होमिओपॅथी पदवीधरांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये नोंदणी करण्याची परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे यवतमाळ येथील IMAने एक दिवसीय राज्यव्यापी बंद पुकारून दवाखाने बंद ठेवण्यात आले. यवतमाळमध्ये IMAने पुकारलेला संप आणि त्याला मार्डने देखील पाठिंबा देत सहभाग घेतल्याने जिल्ह्यातील रुग्णसेवा प्रभावित झाली आहे. सरकारने 5 सप्टेंबर 2025ला अधिसूचना प्रसिद्ध करून certificate course in modern pharmacology असलेल्या होमिओपॅथी पदवीधरांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये नोंदणी करण्याची परवानगी दिली आहे. हा निर्णय रुग्णांच्या जीवाशी खेळणारा असल्याचा आरोप IMAने केला आहे. त्याचा निषेध नोंदविण्यासाठी हा एक दिवसीय राज्यव्यापी बंद पुकारला आहे. जिल्ह्यातील IMA सदस्य डॉक्टरांचा सर्व नियमित आणि आपत्कालीन वैद्यकीय सेवा पूर्णपणे बंद आहेत.
तुम्ही की आम्ही कुठल्याही प्रकारे होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर्सच्या विरोधात नाही आहोत. रादर त्यांना जे काही CCMP course आहेत त्यामध्ये मी स्वतः त्यांचे लेक्चर्स घेतलेले आहेत. आमचा हेतू तोच होता की त्यांनी पेरिफेरीमध्ये चांगल्या सेवा द्याव्यात. त्यांचं काउन्सिल वेगळं आहे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल हे MBBS पदवीधारकांसाठी बनलेलं आहे. तर हे दोन काउन्सिल वेगळे राहावेत. त्यांना आम्ही प्रायमरी एज्युकेशन दिलेलं आहे, त्यांनी सेवा द्यावी त्याबद्दल काही वाद नाही, पण त्यांनीचं रजिस्ट्रेशन शासनानं आमच्या काउन्सिलमध्ये करण्याची काहीही गरज नाही. ही पूर्णपणे खिचडी होऊन जाईल, कुणीही कुठल्या गोष्टीसाठी बांधील राहणार नाही आणि त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते पेशंटपर्यंत पोचायला वेळ लागणार नाही. कारण ह्याच्यातनं काही ना काही माल प्रॅक्टिसेस होतील, काही ना काही एजिटेशन्स होतील आणि प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या ह्याचं नुकसान जे होणार आहे ते रुग्णांचं होणार आहे. त्या लोकांनी ग्रामीण भागात सेवा द्यावी, ते देतात पण आहे सेवा, त्यांचं कार्य पण खूप चांगलं आहे, आम्ही त्या बाबतीत काहीही म्हणत नाही आहे. पण त्यांचं काउन्सिल वेगळं आहे तर ते वेगळंच राहू द्या. दोन काउन्सिल एकत्र करण्याची आणि खिचडी करण्याची काहीही गरज नाही आहे. आणि असं झालं तर आज त्याचे परिणाम कळणार नाहीत, येत्या 10 ते 15-20 वर्षानंतर ह्याचे दुष्परिणाम जेव्हा समजतील तर ते दुष्परिणाम समाजासाठी घातक ठरण्यासारखे राहतील. त्यासाठी प्रत्येक पॅथी वेगळी असावी. आयुर्वेदिकचं काउन्सिल वेगळं आहे, होमिओपॅथीचं काउन्सिल वेगळं आहे आणि ॲलोपॅथीचं काउन्सिल वेगळं आहे. त्याच्यामुळं ब्रिज कोर्सनं ते काउन्सिल एकत्र करू नाही शकत आपण. अदरवाईज मग ह्या पॅथी वेगळ्या वेगळ्या ठेवण्याचा जो उदात्त हेतून हे शैक्षणिक पद्धती जी चालू झालेली आहे त्यालाच तडा जाईल आणि हे भविष्याच्या दृष्टीनं फारच घातक ठरेल असं IMAच्या सर्वांचंच मत आहे. आणि त्यासाठी म्हणून आम्ही हा आजचा लाक्षणिक बंद पुकारलेला आहे. आम्ही तात्काळ सेवा देतो आहोत पेशंटला. रुग्णांची मी माफी मागू इच्छितो ह्या माध्यमातून की तुम्हाला होणाऱ्या दिलगिरीबद्दल आम्ही क्षमस्व आहोत, पण शासनानं त्वरित ह्यावर काहीतरी पाऊल उचललं तर फार फायद्याचं राहील. हा आजचा लाक्षणिक संप आहे. <clears throat> आज सकाळी 8पासून उद्या सकाळी 8पर्यंत काही ठिकाणी तात्काळ सेवा पण बंद ठेवल्यात लोकांनी, पण आम्ही सर्वांशी बोलून असं ठरवलं की आपण एमर्जन्सी, हार्ट अटॅक किंवा प्रसूती ह्या ज्या सेवा आहेत त्या रुग्णांचं नुकसान होऊ नये म्हणून चालू ठेवू, कारण माडचे डॉक्टर्स देखील संपावर गेलेले आहेत सरकारीमध्ये. त्या कारणानं जिल्ह्यातील रुग्णांचं शारीरिक नुकसान नाही झालं पाहिजे ह्या हेतूने आम्ही तात्काळ सेवा देतो आहोत आज रुग्णांना. 100% जे रुग्णालय आहेत ॲलोपॅथिक प्रॅक्टिशनरचे ते पूर्णपणे बंद आहेत. इव्हन निवासी डॉक्टर देखील संपावर आहेत, त्यांनी देखील रुटीन सेवा बंद ठेवल्या आहेत, ते इमर्जन्सीमध्ये ते देखील कार्यरत आहेत.